नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. त्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र थोडंसं तीव्र झालेलं आहे आणि ते कमी दाबाचा पट्टा साधारण नागपूर, हैदराबाद करत इंदोर तसेच उत्तर भागातून काल बोललं त्या ठिकाणी दोन कमी दाबाचं क्षेत्र त्या कमी दाबाला जाऊन मिसळलेलं आहे. इंदोर, झाशी, दिल्लीपर्यंत हा पट्टा दिसून येत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात पाहायला गेलं त्याची द्रोणीय स्थिती नागपूर, अकोला, नांदेड, रामगुंडम, चंद्रपूर, गडचिरोली साईडला दोर द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे काय त्याची थोडीशी चर्चा आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सद्यस्थिती पाहता सद्यस्थिती जे बंगालच्या उपसागराचे परिणाम किंवा झाशीपाशी एक जे दिल्ली साईडला कमी दाबाचे क्षेत्र झाले त्या दिशेला गडगडाटी तीव्र पावसाचे ढग आहेत. आणि इकडे महाराष्ट्रामध्ये नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लोणावळा ह्या भागातून चांगले मध्यम स्वरूपाचे पावसाचे ढग दिसतात. जळगाव परिसरातसुद्धा हलका मध्यम पावसाचे आता सध्या ढग दिसत आहेत. पुढे पाहता चंद्रपूर, कापसी, गडचिरोली परिसर काहीसा मध्यमचेच काहीसा जोरदार परि ढगाची स्थिती दिसते आणि पाऊसही तिथं हलका मध्यम चालू असेल पण असं वाटत आहे. नागपूर परिसरात हलकासा आहेच आहे. गोंदिया परिसरात हलकासा रिची चालूच आहे पाऊस. आणि इकडे दक्षिणेकडे साईडला पाहायला गेलं तर गडचिरोली पा कापशी परिसरात चांगला पाऊस आहे, मध्यम ते जोरदार पाऊस आहे. काही ठिकाणी कापशी परिसरात मुसळधार पावसाचे ढग आणि पाऊस पडताना वाटत पण असेल तिथं. आणि इकडे उद्याच्या भागात पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचे क्षेत्र आहे तिथून जे दिल्लीपर्यंत हा पट्टा पावसाने उद्या व्यापणार आहे. त्यात महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर मराठवाड्याच्या पूर्व भागातून पावसाची शक्यता जाणवत आहे, तरी पण सविस्तर पाहूया. गडचिरोली, कापशी, अहेरी, भा भरमगड ह्या भागात मध्यम ते जोरदार काहीसा विजेचा कडकडाचा पाऊस होणार आहे, म्हणजे गर्जना मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे चंद्रपूर साईडला. देसाईगंज, डोंगरगड, गोंदिया, भंडारा ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उमरखेड, घोटी हलका मध्यम. यवतमाळ परिसरात पुसाड ह्या भागात सुद्धा मध्यम ते काहीसा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. वाणी माकोना या परिसरात सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती, आर्वी, वारुड, मुलटी ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोंडली, नागपूर, घोटी, सासूर मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, हलका मध्यम. पुसाड, उमरखेड, आदिलाबाद ह्या वाणी ह्या परिसरात सुद्धा काही ठिकाणी स्थानिक असं वातावरण बनेल तसं मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे.
डिगलर, निजामाबाद, निज निर्मळ ह्या भागातून, नांदेड परिसरातून सुद्धा काहीसा म हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. इथं परभणी, नांदेड, मजलगाव, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसाड ह्या भागात सुद्धा स्थानिक वातावरण चांगलं बनेल आणि पावसाची शक्यतासुद्धा चांगली वाटते. लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी इथं काहीच परिसरात पावसाची शक्यता मध्यम, काहीसे हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर भागातून पाहायला तर बुरहानपूर, अकोट, खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती, अचलपूर ह्या भागात, तसेच चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसाड, करंजा ह्या भागातसुद्धा मध्यमचे काहीशा जोरदार पावसाची शक्यता उद्या वाटत आहे. सेंधवा, शिर श्रीपूर, धुळे, पालोरा, जळगाव ह्या भागातसुद्धा मध्यमचे काहीसं जोरदार, हलक्या मध्यमचं काहीसे सरी आहेत उत्तर साईडला, पण पश्चिम साईडला हलक्या मध्यम सरी आहेत त्या. मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना मध्यम हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. डाहून, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागात हलकासा पावसाची शक्यता आहे. जामखेड, बीड, बार्शी, बीड ह्या परिसरातसुद्धा पावसाची शक्यता काही ह्या भागात हलका मध्यमचा वाटत आहे. करमाळा, बार्शी, अहमदनगर ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण कसं निर्मिती होईल त्याप्रमाणे पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ ह्या भागात पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची दिसते. आणि डाहून, धारूर म्हणजे काही ही बीड साईडचा परि भाग आहे, ह्या भागात काही हलका मध्यम पावसाची शक्यता उद्या जाणवते. सांगली, जत, विजापूर, रबकई, बनटी, इंडी, बागलकोट, निपाणी या परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण पावसाची शक्यता मध्यम, हलका मध्यम पावसाची शक्यता जाणवत आहे. करमाळा, डाऊन, जेजुरी, बारामती, इंदापूर ह्याही परिसरात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता व्हायची शक्यता आहे. अहमदनगर, शिरपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, जुन्नर ह्या भागातसुद्धा काहीसा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, पालोरा, धुळे परिसरात ह्या सिल्लोडच्या उत्तर भागातून शक्यता चांगली आहे. ढाणगाव, नागपूर, नवापूर, शिरपूर, सेंधवा ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे खाली दक्षिणेकडे सरत असताना वलसाड, आयवा, पशिलवाज, नाशिक या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तेथूनही दक्षिणेकडे साईडचा भाग बघायला गेला तर कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा, पालघर, जुन्नर या भागात हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता इगतपुरी साईडला दिसून येते. अजूनही दक्षिणेकडे आलं मुंबई, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव ह्या परिसरात मध्यमच्या काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे.
तिथून अजून दक्षिणेकडे कोकणपट्टीत जर पाहायला गेलं तर गोरेगाव, चिपळूण, साताऱ्याचा घाट परिसर ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता काहीसा मध्यम स्वरूपाची आहे. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा भाग मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता हलका मध्यमच्या प्रमाणात आहे. सावंतवाडी, गोवा परिसर, रेवणा, बेळगाव, दांडेली ह्या भागातून सुद्धा कर्नाटकाच्या चांगला पाऊस आहे, मध्यम जोरदार आहे. आणि इकडे आमच्या भागात तासगाव, सांगली, कोची, अथणी, जत, कुरुंदवाड ह्या भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे.